बनकर, मी मराठी चॅनलवर आपलं स्वागत आहे. नजर टाकूयात आजच्या मुख्य घडामोडींवर.
नमस्कार, मी मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत malhotra हाऊस मुंबई या ठिकाणी. जसं आपल्याला माहित आहे की तुलसीवाडी ताडदेव या ठिकाणी तुलसीवाडी नवनिर्माण कोऑपरेटिव्ह सोसायटीचे एक सभासद मेंबर आहे, अ, ज्यांचा मेंबरशिपवर, ज्यांच्या सदस्यतेवर अ, आक्षेप घेण्यात आलेला आहे. त्यांना तीन अपत्य असल्याचा या ठिकाणी अ, तक्रार करण्यात आली होती. या संदर्भात आज या ठिकाणी malhotra हाऊसमध्ये सुनवाई होती. तर या सुनवाईमध्ये काय झालं ते आपण जाणून घेऊया ॲडव्होकेट साहेबांच्या अ, माध्यमातून.
नमस्कार, मी ॲडव्होकेट सदानंद बनसोडे अ, आज हिअरिंगला आलो होतो. कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये जे मेंबर्स आहेत त्यां त्यामधले जे चेअरमॅन आहेत त्यांना तीन मुलं आहेत असं त्या सोसायटीमध्ये राहणारे जे लोक आहेत त्यांचं असं म्हणणं आहे. तर त्याप्रमाणे आम्ही एक अर्ज malhotra हाऊस कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये आम्ही लावला होता की सोसायटीमध्ये आमची हिअरिंग लागो आणि त्यामध्ये निष्पन्न काहीतरी ठोस निघो, त्यासाठी आम्ही अर्ज केला होता. आणि आज हिअरिंग होती. हिअरिंगमध्ये आम्हाला सांगण्यात आलं की त्यांचं त्यांचं जे काही डॉक्युमेंट असेल जर आपल्याकडे तर ते आपल्याला प्रोड्यूस करायला सांगितलेलं आहे. तर हे जे मेंबर्स आहेत ज्यांच्यातर्फे मी हे मॅटर चालवत आहे, तर त्यांना मी सांगितलेलं आहे की तुम्ही कुठलाही एक डॉक्युमेंट, लीगल डॉक्युमेंट जर अ, आणू शकाल तर ते बरं राहील, जेणेकरता त्यामध्ये जे चेअरमॅन आहेत त्यांच्या अगेन्स्ट जे आम्ही कंप्लेंट केलेली आहे त्यांना बाद ठरवण्यात येईल.
अ, जसं या ठिकाणी एक अ, आज हिअरिंग होती, तर तुलसीवाडी नवनिर्माण कोऑपरेटिव्ह सोसायटी संदर्भात अजून काही तक्रारी किंवा आहेत का प्रकरण वगैरे?
अ, माझ्याकडे तुलसी अ, नवनिर्माण तुलसीवाडीमध्ये जे कोऑपरेटिव्ह सोसायटी आहे त्यामधले जे टेनंटचे जे रहिवासी आहेत तिकडचे, ते बरेच जण माझ्याकडे अप्रोच झालेले आहेत. त्यांनी बरेच कंप्लेंट माझ्याकडे अ, त्यांच्या विथ डॉक्युमेंट्स ते ते घेऊन आलेले आहेत. आणि आम्ही कन्सर्न अथॉरिटी म्हणजे malhotra हाऊसमध्ये अ, किमान तीन ते चार कंप्लेंट आहेत, ज्याची एक एकाची आज सुनवाई होती, तीन चार पेंडिंग आहेत. मग आम्ही बी एम सीकडे जे वॉर्ड आहे, डी वॉर्ड आहे, त्यामध्ये सुद्धा आम्ही हिअरिंग लावलेले आहेत. भरपूर कंप्लेंट्स आम्ही तिथेही फाईल केलेले आहेत. आणि आपलं जे बी एम सी हेड ऑफिस आहे तिकडे सुद्धा आम्ही कमिशनर यांच्याकडे हिअरिंग लावलेले आहेत. मग भायखळा डी भायखळा जी वॉर्ड आहेत, डी एम सी आहेत, तिथे पण आम्ही फाईल केलेले आहेत कंप्लेंट. जे हिअरिंग्ज आहेत ते सगळे प्रोसिडिंग्समध्ये आहेत. भरपूर काही डॉक्युमेंट्स आम्ही प्रोड्यूस केलेलं आहे. आणि जे ताडदेव पोलीस स्टेशन आहे त्यांच्या ज्युरिस्डिक्शनमध्ये ही हा एरिया येतो, तर त्यामध्ये पण आम्ही खूप सारे कंप्लेंट केलेले आहे. आणि आम्ही आता जे ए सी पी आहेत, डी सी पी आहेत, कमिशनर लेवल आहेत, त्यांच्याकडे सुद्धा आम्ही मीटिंगचे अर्ज वगैरे फाईल करणार आहोत. तर या जे तुलसीवाडी नवनिर्माण सोसायटीमध्ये जो काही घोळ आहे आणि खूप काही इश्यूज आहेत टेनंटला घेऊन. काहींना अपात्र केलेलं आहे, काही पात्र आहेत, काही जे त्यांना सांगण्यात आलंय की तुम्ही अपात्र आहे, पण त्यांच्या नावाने घरं घेतलेले आहेत. काही एका एका व्यक्तीच्या नावावरती एकाच डॉक्युमेंटवरती त्याला दोन दोन स्कीम मध्ये घरं दिलेले आहेत. भरपूर काही असे खूप काही इश्यूज आहेत. बसले तर मला वाटतं दोन तीन तास कमी पडेल या विषयावरती जर आपण डिस्कशन केलं तर. यामध्ये आम्ही खूप काही प्रोसिडिंग्स चालू आहेत आणि अजूनही आ- आम्ही हे सगळे डॉक्युमेंट्स एकत्र करून आम्ही मोठ्या कोर्टमध्ये, हायकोर्टमध्ये आणि अदर कन्सर्न कोर्टमध्ये प्रोसीड करायला सज्ज आहोत. धन्यवाद.
जसं आपण बघतायत की या ठिकाणी malhotra हाऊसमध्ये दुय्यम निबंधक या- यांचा जो आहे अ, कोर्टात या ठिकाणी कार्यालयात ही सुनावणी आज पार पडली आणि या सुनवाईमध्ये अ, जर जे न- क- नवनिर्माण कोऑपरेटिव्ह सोसायटी आहे, तुलसीवाडी नवनिर्माण कोऑपरेटिव्ह सोसायटीचे जे सभासद आहे, अ, तर यांचे जर अ, पुरावे या कोर्टामध्ये सबमिट केले की यांना तीन मुलं आहेत, तर याच्यावर पुढच्या सुनवाईत योग्य तो निर्णय घेण्यात येईल, अशी माहिती अ, नवनिर्माण कोऑपरेटिव्ह सोसायटीचे जे एक पक्षकार आहे त्यांच्या वकील साहेबांनी आपल्यासोबत दिली. तर बघूया की पुढे अ, पुढची सुनवाईमध्ये काय निष् निष्पन्न होतं आणि अ, malhotra हाऊस या ठिकाणी दुय्यम निबंधक यांच्याकडून काय कारवाई करण्यात येते हे पाहण्यासारखी गोष्ट आहे. मी अझर कादरी, मी मराठी, मुंबई.
यशस्वी उद्योजकांची गाथा, काय होते त्यांच्या यशाचे रहस्य, काय होते त्यांच्या उद्योग जीवनातील अडचणी, कसे केले त्यांनी त्यावर मात. लवकरच घेऊन येत आहोत अपेक्स मीडिया प्रस्तुत मी उद्योजक, फक्त मी मराठीवर.